स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अतिशय चांगलं वाक्य म्हटलेलं की हिंदूंचे खरे विरोधक हे मुसलमान नाही आहे, पण हिंदूच आहे. आणि ह्याच्या परत परत ह्या वक्तव्याची आठवण आपल्याला आदरणीय पवारसाहेब उपस्थित असलेल्या व्यासपीठांवरून होते. या अगोदर ज्या व्यासपीठावर स्वतः पवारसाहेब उपस्थित होते त्या व्यासपीठावरून ज्ञानेश्वर महाराव नावाच्या एका कार्ट्याने आपल्या हिंदू देवी देवतांचा पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये अपमान केला, घाणेरडे शब्द वापरले. आता काल तसंच इंदापूरच्या व्यासपीठावरून, तुतारीच्या व्यासपीठावरून, जिथे स्वतः पवार साहेब आणि अन्य तुतारीचे नेते मंडळी उपस्थित होते, तिथे जानकर नावाच्या एका कार्ट्याने गणपती बाप्पा दारू पितात, गणपती दारू पितो अशा घाणेरड्या शब्दामध्ये आमच्या देवी देवतांचा अपमान परत एकदा पवार साहेबांच्या उपस्थितीत केलेला आहे. म्हणजे तुतारी हा पक्ष हा मुस्लिम लीगचा बी पार्टनर आहे का? मुस्लिम लीगचा महाराष्ट्राचा वर्जन याला तुतारी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष म्हणायचं का? कारण का मुस्लिम लीग ज्या पद्धतीने हिंदूंचा द्वेष करतात, ज्या पद्धतीने हिंदूंच्या विरोधात भूमिका घेतात, तशीची तशी भूमिका वारंवार तुतारीच्या व्यासपीठावर घेत असताना आपल्याला दिसलेली आहे. आणि म्हणून जसं मोहम्मद पैगंबरांबद्दल कोण काय बोललं त्यावर सगळ्यांना लगेच मिरच्या लागल्या आणि सगळ्यांनी लगेच धमक्याची भाषा केली. नारायण राणेंची चिरंजीवांची भाषा ज्यांना आवडली नाही त्यांना त्यांच्या नजरेसमोर परत परत हिंदू देवी देवतांचा अपमान करणं हीच तुतारी पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार पक्ष ह्यांचा मुख्य अजेंडा आहे का?
हे आता त्यांनी स्पष्ट करावं. कारण का एवढे हिंदू व्यासपीठावर बसलेले असताना गणपती दारू पितो, 1.5 दिवसाचा गणपती दारू पितो असा अगर कोण नालायक म्हणत असेल आणि त्यावर आदरणीय पवार साहेब पासून कुठल्याच तुतारीचा नेता त्याच्यावर आक्षेप घेत नसतील, गुदगुद हसत असतील, तर मुस्लिम लीगचं काम हे तुतारी चिन्ह असलेला पक्ष महाराष्ट्रात करता आहे का, ह्याचं स्पष्टीकरण आता पवार साहेबांच्या पक्षाने दिलं पाहिजे.